नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत स्पेशल खान्देशी डाळ गंडोरी. ही डाळ गंडोरी भुसावळ जळगाव या भागामध्ये जास्त प्रमाणात बनवली जाते. चला तर आपण काय साहित्य घेतले ते बघूया. हे बघा, मी इथे अर्धी वाटी डाळ घेतलेली आहे, आंबट चुका घेतलेला आहे, शेंगदाणे घेतलेले आहे, सुकं खोबरं त्याचे काप कापून घेतलेले आहे, एक छोटा आलू घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे तो कापून घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या आवडीनुसार, एक वांग, टोमॅटो. आता हे सर्व आपण धुवून घेऊया स्वच्छ आणि कुकरमध्ये शिजायला टाकून देऊया. आपल्याला सर्वप्रथम आपण तुरीची डाळ धुवून घेऊया. आंबट चुका धुवून त्याच त्याच्यातच आपल्याला टाकायचं आहे, खोबरं पण त्यात टाकायचं आहे, शेंगदाणे पण शिजवतानाच टाकायचे, हिरवी मिरची, कांदा, वांगे, टोमॅटो आणि बटाटा हे सर्व आपण धुवून कुकरमध्ये टाकून छानपैकी उकळून घेणार आहोत. हे बघा, सगळं धुवून टाकलेलं आहे. आता शिजवताना आपल्याला यामध्ये फक्त हळद टाकायची आहे. मी तुरीची डाळ वापरलेली आहे. डाळ गंडोरीला तुरीची डाळच चालते. तर आता आपण हे चांगलं शिजवून घेऊन या, तीन शिट्या घेऊ तरी झालं. हे बघा, डाळ छान शिजून झालेली आहे, सर्व एकजीव झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. चला तर आता आपण फोडणीकडे वळूया. हे बघा, फोडणीसाठी लागणारं साहित्य मी अद्रक लसूण थोडंसं कुटून घेतलेलं आहे, कढीपत्ता, फोडणीसाठी जिरे, मोहरी आणि तेल. मी पातेले आधीच ठेवून घेतलेलं होतं, त्यात दोन पळ्या तेल टाकलेले आहे, जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि अद्रक आणि लसूण. हे बघा, मसाला पूर्ण फ्राय झालेला आहे, अद्रक लसूण फ्राय झालेला आहे. चला तर आपण यामध्ये डाळ टाकून घेऊया. ही चार ते पाच लोकांसाठी मी डाळ बनवलेली आहे. पाणी तुमच्या प्रमाणे तुम्ही टाकू शकता, घट्ट पातळ तुमच्या आवडीने तुम्ही ठेवू शकता. आता यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचे आहे.
चवीनुसार मीठ आणि माझा फेवरेट मला आवडतो मॅगी मसाला. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्कीच टाका, नसेल आवडत नाही टाकला तरी पण चालेल, पण टेस्ट खूप छान लागते. हे बघा, झाली आपली Daal Gandori तयार. खूप छान लागते खायला, तुम्ही घरी नक्कीच बनवून बघा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अशा नवनवीन रेसिपी घेऊन. चला तर मग मस्त खा, स्वस्त राहा. बाय.